नमस्कार, आपल्या Ruchkar Jevanमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त अशी यूपी बिहारची फेमस अशी विशेष डिश दाखवणार आहे, पदार्थ दाखवणार आहे, अगदी साधी सोपी रेसिपी दाखवणार आहे, ते म्हणजे लिट्टी चोखा. अगदी तुम्ही घरच्या साहित्यामध्ये बनवू शकाल आणि अगदी कमी वेळामध्ये. चला रेसिपीला लगेच सुरुवात करते. आधी आपण वांग घेतले, इथं स्वच्छ धुवून घेतलेले, मधून असं काप देऊन घ्यायचंय अशा पद्धतीने. वांगी चांगली का नाही बघून घ्यायची आहे आतपर्यंत. बघू शकता छान असं वांग आहे, कुठंच कीड वगैरे लागलेलं नाही. आता जिथं आपण कापून घेतले वांग तिथं आपण लसणाच्या पाकळ्या अशा दाबून टाकून द्यायच्या आहे त्यामध्ये, म्हणजे वांग जेव्हा भाजतो आपण तेव्हा लसूण पण छान भाजले जातो आणि चोख्याला छान चव पण छान येते. वांग्यामध्ये छान लसूण पाकळ्या खोचून घेतलेल्या आहे, वरून तेलाचा हात लावून द्यायचा आहे, म्हणजे वांग छान भाजल्यावर त्याचे साल छान निघून जातात. बघा छान तेल लावून घेते. दोन टोमॅटो घेतले, त्याला पण तेल लावून देते थोडंसं, म्हणजे साल निघायला अलगद साल निघून जातं. इथं मी दोन हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहे, त्यांना पण थोडासा तेलाचा ब्रश लावून देते, म्हणजे मिरच्या पण छान खरपूस अशा तळल्यासारख्या भाजले जातील. गॅसवर पापड भाजायची जाळी ठेवून घेतलेली, त्यावर वांग ठेवते छान, तिथं दोन टोमॅटो ठेवून देते आणि कोपऱ्याला राहतील तर दोन मिरच्या पण आपण भाजून घ्यायचे. वांग आपण चारही साईडने असं छान भाजून घ्यायचं आहे खरपूस असं, म्हणजे मध्येपर्यंत शिजलं गेलं पाहिजे वांग. मिरच्या बघा किती छान अशा खरपूस भाजले गेले, टोमॅटो पण छान असे चारही साईडने आपण भाजून घ्यायचे. टोमॅटो मिरच्या छान भाजले गेले आहे, मी काढून घेते आता. वांग पण छान भाजून घेतलेलं आहे. वांग जर असं असं हाताने बघायचं दाबून, छान आतपर्यंत दाबले गेलं तर समजून जायचं छान आतपर्यंत शिजून गेलेले वांग. आता हे वांग बघू शकता छान शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि वांग पण काढून घेते. वांग्याचे अलगद साल काढून घ्यायचे आपण. हे बघा किती छान असे साल निघून जातात.
वांग्याचे छान साल काढून घेतले, थोडं सुरीच्या साहाय्याने जर आपण असं कापून घ्यायचं आहे. लसूण पण छान शिजून गेला आहे वांग्यामध्ये, बघू शकता. बट वांगे छान मॅश करून घ्यायचे. मी अशी तांब्याच्या साहाय्याने करते. आपल्या हिरव्या मिरच्या पण बघू शकता, छान अशा तांब्याने मॅश करायचे आहे. तुमच्याकडं मॅशर असेल त्याचा वापर करू शकता, पण मी अगदी गावरान पद्धतीने तुम्हाला दाखवते, अगदी पारंपरिक पद्धतीने. आधीच्या बायकांकडं काही मॅशर वगैरे काही नव्हतं, असा मस्त तांब्या लोटा घ्यायच्या आणि छान असं मॅश करून घ्यायच्या, बारीक करून घ्यायच्या. चोखा आपण छान मॅश करून घेतलाय. थोडासा बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे, थोडासा अद्रक टाकायचं आहे बारीक केलेलं, थोडीशी हिरवी मिरची. आधी आपण पण हिरवी मिरची टाकलेली आहे भाजलेली, म्हणून थोडीशीच टाकली आहे मी. तुम्ही जेवढं तिखट खात असाल तेवढी मिरची टाकू शकता. इथं मी एक मोठा बटाटा छान ब हे करून घेतला आहे, आता तो मॅश करून टाकायचा आहे. उकडवलेला बटाटा छान मॅश करून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, एक चमचा भरून मोहरीचं तेल टाकते, याने छान चव येते चोख्याला. आता हे छान मिक्स करायचं आहे, आपला चोखा एकदम तयार होऊन जाईल. मी यू पी बिहार स्टाईलने दाखवते, पण ते पण घरगुती स्टाईलने दाखवते. तुम्ही याला या चोख्याला तुम्ही फोडणी वगैरे दिली तरी देऊ शकता, तो पण छान लागतो. अशा पद्धतीने केला हा पण छान लागतो. आपला चोखा बघू शकता, छान असा मॅश करून घेतलेला आहे. चोखा एकदम तयार आहे. आता आपण लिट्टीची तयारी करूया. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ टाकते चवीला, एक चमचा तूप टाकते. साजूक तुपाने लिट्टी खूप छान होते. तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपाने खूप छान होते. तूप छान पिठाला लावून घ्यायचं आहे. तूप छान पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता आपण साध्या पाण्याने पीठ छान असं घट्ट मळायचं आहे. लिट्टीला कधी पण पीठ घट्ट मळायचं, खूप पातळ नाही मळायचं. पाणी जरा बेतानेच टाकायचं आहे आपल्याला.
आता छान घट्ट गोळा मळून घेते. पीठ बघा छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्हाला लिट्टी जर छान अशी खुसखुशीत हवी असेल तर पीठ असं जर असं कडकच मळायचं आहे आणि पीठ मळताना तूपच टाकायचं आहे आपल्याला. आता हे दहा मिनटं झाकण ठेवून ठेवून देते बाजूला. आपण तोवर सत्तू करूया. आता आपल्याकडं सत्तू नसेल तर आपण घरी सत्तू तयार करूया. इथं मी डाळ्यांचं पॅकेट घेतलं आहे, दोनशे ग्रॅमचं घेतलं आहे पॅकेट. आता आपल्याला सत्तू करण्यासाठी ह्या डाळ्या भाजलेल्याच आहे, तरी पण थोड्याशा आपल्याला डाळ्या खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. म्हणजे जसं बाहेर सत्तूचं पीठ मिळतं अगदी तसंच आपल्याला घरच्या घरी तयार करू करू शकतो आपण. आता ह्या डाळ्या अगदी एक थोड्याशा चार पाच मिनटं भाजून घ्यायच्या आपल्याला. डाळ्या छान भाजून घेतल्या. डाळ्यांना असं डार्क कलरने आणायचं आहे, फक्त एक चार पाच मिनटं भाजून घ्यायच्या आहे, त्या पण मंद गॅसवर. आणि थंड करून आपण मिक्सरमधून छान असं बारीक दळून घेणार आहोत डाळ्या. बघा आपलं सत्तूचं पीठ पावडर एकदम छान अशी बारीक वाटून घेतलेली मी, दळून घेतलेली. अशी जरी तुम्ही घरच्या साहित्यामध्ये तयार केलं किंवा तुम्ही बाहेर पण बाहेरचं पण सत्तू वापरू शकता. इथं मी जवळजवळ दोन वाट्या, मोठ्या दोन वाट्या भरून सत्तूचं पीठ घेतलेलं आहे. बारीक कापलेला लसूण, लसूण आवडीप्रमाणे घ्या, जरा कमी जास्त करू शकता. आलं बारीक किसून घेतलं, एक चमचा हिरवी मिरची बारीक कापलेली, चमचाभर ओवा, ओवा छान असा हातावर चुरून टाकायचा बारीक. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, कोथिंबीर, एक मोठा चमचा लिंबाचा रस, एक ते दीड चमचा, एक चमचा तेल, मोहरीचं तेल. आणि आता यात लोणच्याचा मसाला टाकायचा आहे, म्हणजेच आपल्या लोणच्याचा खार टाकायचा आहे आपल्याला लिट्टी चोख्यामध्ये. ही लोणच्याचा खार खूप आवश्यक असतो, याने छान चव येते. तेल पण टाकू शकता तुम्ही. मिक्स करायचं आहे आपल्याला सर्व. यात पाणी वगैरे नाही टाकायचं आहे. तुम्हाला वाटलंच एकदम कोरडं आहे तर तुम्ही लोणच्याचं तेल जास्त टाकलं थोडंसं तरीही चालेल, एखादा चमचा, किंवा मोहरीचं तेल टाकलं चमचाभर तरीही चालेल. पण आपण कांदा टाकलाय त्याला बरंचसं पाणी सुटतं. कांदा वगैरे सत्तूला चोळून घेतलाय आणि मग मी मीठ टाकते, कारण मीठ टाकलं तर लगेच पाणी सुटतं. चवीनुसार मीठ टाकले. आता पुन्हा छान सत्तू मिक्स करून द्यायचा आहे आपला.
असा चोळून मिक्स करायचा, म्हणजे कांदा सगळं जिन्नस छान मिक्स होऊन जातात आणि चव खूप छान येते. तुम्हाला लोणच्याचा खार अजून हवा असेल तुम्ही टाकू शकता. आता थंडीचे दिवस आहे, मस्त असं चमचमीत खायला छान वाटतं सर्वांनाच. सत्तू छान तयार आहे. अशी मूठ जर अशी वळली गेली की समजायचं सत्तू छान तयार आहे. खूप भगरारा असला भगराळा असला की मग आपल्याला लिट्टी भ भरताना जरा त्रास होतो. आता बघा छान आपलं तयार आहे. आता आपण लिट्टी तयार करूया. पीठ पण छान मुरून गेलं आपलं, बघू शकता. पुन्हा एकदा लिट्टी तयार करताना पीठ असं थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण पीठ जर असं कडक मळलेलं आहे. आता याचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे मध्यम आकाराचे. लिट्टीचे जर असे गोळे मळून घ्यायचे जरा हातावरच, बघू शकता. आता लगेच लिट्टी तयार करूया. छान असे गोळे तयार करून घेतले. पीठ लावायची तर तसं काही गरज नाही आहे, आपण जरासं पीठ कडकच मळलं आहे. हे दोन बोटांनी दोन अंगठ्यांनी अशी छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता आपण जसं मोदकाचं सारणाला भरायच्या वेळ वेळेस करतो, छान अशी खोलगट वाटी तयार करायची. ह्या दोन बोटांनी छान वाटी तयार करून घ्यायची. बघू शकता छान वाटी तयार झाली आहे. आणि त्यात आता सत्तू भरायचा आहे, असं दाबून दाबून भरायचा आणि आणि असं सत्तू जास्त राहिला की मग लिट्टी छान पण लागते. आणि असं हाताने दाबत दाबत गोळा आपल्याला बंद करायचा आहे. लागलं तर अजून पी हे भरायचं आहे सत्तू. आणि छान अशी लिट्टी आपल्याला बंद करायची आहे. बघू शकता तुम्ही जर जरासं कडक पीठ भिजलं भिजवलं तर तुम्ही कुकरमध्ये किंवा कढाईत वगैरे सुद्धा छान अशा लिट्टी तयार करू शकता. झाली बघा आपली लिट्टी एकदम छान तयार आहे. तर दुसरी लिट्टी करून दाखवते पुन्हा मी. आता मी पीठ नाही लावत आहे. पुन्हा दोन अंगठ्याच्या साहाय्याने छान अशी वाटी तयार करून घ्यायची आहे खोलगट.
पातळ अशी वाटी तयार झाली की त्यात आपण खालचा भाग पण जरा पातळ करायचा आहे, नाही तर खाली एकदम पीठ राहून जाईल आणि वरतीच फक्त जरा पातळ पारी येते, म्हणून छान अशी पातळ आपल्याला वाटी तयार करून घ्यायची. बघू शकता. आता यात आपण सत्तू भरायचा आहे. आता तशाच प्रमाणे जशी पहिली आपण लिट्टी सत्तू दाबून दाबून आपण लिट्टी बघू शकता अशी गोल छान अशी लिट्टी आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी आता सर्व लिट्टी तयार करून घेते. बघा छान अशा गोल गरगरीत लिट्टी तयार करून घेतलेल्या आहे. आता आपण लिट्टी भाजून घेऊया. खरं तर तिकडं यू पी बिहारमध्ये आपल्या शेणीच्या गौरीवर किंवा कोळशावर भाजतात, पण आपल्याकडं हे नसेल तर आपण कुकरमध्ये करूया. तुम्ही कढईमध्ये पण करू शकता. मी तुम्हाला कुकरमध्ये कसे करायचे दाखवते. इथं मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये थोडंसं तेल लावून घेते. तुम्ही तूप नका लावू, तेल लावायचं आपल्याला. तूप लवकर गरम होऊन जातं आणि लिट्टी खूप अगदी खूपच करपून जातात, म्हणून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाने एकदम परफेक्ट आपल्या लिट्टी तयार होतात. बघा छान असं तेल सर्व ठिकाणी लावून घेतलं. आता आपण यात लिट्टीला पण थोडासा हात तेलाचा लावून घेतला तरीही चालेल, म्हणजे लिट्टी छान खरपूस अशा बघू शकता. अगदी बारीकसा हात लावा तेलाचा. एका वेळेस पाच पाच सहा सहा आपण लिट्टी आपण हे करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. थोड्या वेळ मी झाकण नाही लावत आहे, असंच आपण गरम होऊ देऊया कुकर आणि थोड्याशा लिट्टी भाजून घ्यायचे. मग मी इथं कुकरचं रिंग काढून ठेवलेली आहे आणि शिट्टी पण आपण काढून ठेवलेली आहे. मग आपण नंतर झाकण लावूया. बघा आपले लिट्टी छान अशा थोड्या हलवल्या तुम्ही कुकरमध्ये तरीही छान होती. बघा छान अशा खरपूस भाजायला लागले, सुरुवात झालेली आहे. आता मी गॅस ना थोडा बारीक करते अगदी, आणि हे झाकण आपण थोडंसं लावून द्यायचं आहे वरच्यावर आणि एक दोन चार मिनिटांनी आपण बघूया. चार पाच मिनटं झाले. मी मधून अधून कुकर असा छानसा असा हे केलेला हलवलेला असा बघू शकता आपल्या लिट्टी किती छान झालेल्या आहे. छान असं हलवून घ्यायचे आहे. बघा किती छान असा खरपूस कलर येतोय. पुन्हा अजून एक पाच मिनटं तरी पुन्हा झाकण ठेवून होऊ देऊया. छान अशा भाजून घ्यायच्या आहे लिट्टी.
लिट्टी बघू शकता, मी मधून अधून अशी उलटपालट करून चारही बाजूंनी आपल्याला छान लिट्टी अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. नाही तर थोडी कच्ची आणि थोडी भाजलेली मग चांगली नाही लागणार. अगदी परफेक्ट आपल्याला सगळ्या बाजूने लिट्टी छान भाजून घ्यायची आहे. बघू शकता किती छान अजून भाजते मी थोडी थोडी, जरा उलट पालट करायची. चमच्याने हात हात लावू नका, गरम लागेल. चमच्याने जरासं हे करा. तुम्हाला जर वाटत असेल कुकरमध्ये खूप वेळ जातोय आपला, तर अशी पापड भाजण्याची जाळी जरी ठेवली आणि थोडीशी लिट्टीला अगदी हलकासा हात तेलाचा लावून मग यावर ठेवायचं आहे आपण. बघा मी उरलेल्या लिट्टी अशा मी तुम्हाला भाजून दाखवते. ह्या पण छान खरपूस भाजले जातील अशा प्रकारे पण तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. हे छान असं इथं जरा लक्ष द्यावं लागेल तुम्हाला, कुकरमध्ये जास्त लक्ष नाही दिलं तुम्ही तरी चालेल, पण या पापडाच्या जाळीवर आपल्याला लगेच अशा उलट पालट करून लिट्टी भाजावं लागते. बघू शकता, कारण गॅसची हे आच लगेच लागते, म्हणून असा चिमटा घ्या आणि याने उलट पालट करून आपल्याला लिट्टी छान अशा भाजून घ्यायच्या आहे. बघा ह्या आपण लिट्टी छान अशा उलट पालट करून छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. फक्त इथं जर असं तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, कुकरमध्ये जर लक्ष कमी दिलं तरी चालेल. बघा छान अशा खरपूस भाजून होऊन जातं यावर पण. बघा या जाळीवर भाजलेल्या मी लिट्टी आहे आणि ह्या कुकरमधल्या आहे आपल्या. तुम्हाला ज्या आवडतील तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा आपल्या लिट्टी चोखा एकदम तयार आहे. मस्त असं तूप घ्यायचं आहे आणि तुपात मस्त अशी लिट्टी बुडवायची आणि मस्त थंडीच्या दिवसात मस्त ताव मारायचा आहे. बघू शकता छान असं तुपात बुडवून अशी खुसखुशीत आपली बघू शकता. लिट्टीवर पण थोडंसं तूप टाकायचं आहे आणि मस्त अशी आपल्या चोखाबरोबर. आजची रेसिपी आवडली असेल लिट्टी चोखा रेसिपी मी अगदी कमी वेळात तुम्हाला कमी साहित्यामध्ये अगदी साधी सोपी कृती दाखवली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.